तर मित्रांनो, मसाले आले आहेत आणि आपण स्टार्ट करत आहोत.
पूजा करताना.
मोनीस खान ही पूजा करून घेत आहे आणि
बंद कर ती, तसलं नको करू.
खान ही चुलीची पूजा करून घेत आहे गॅसची. घ्या पटापटा, चला.
काळजात ओढ तुझी लागली, पाहून तुला नजर माझी भाळली, काळजात ओढ.
इकडं कांदा कटिंग चालू आहे. सगळा सोलून घ्या. चणा ठेवा मोनीस खान. आणि मोनीस खान दक्षिणा करताना पाचशे. वा वा वा.
एक रुपया बाबा.
बघा मित्रांनो, मोनीस खानने पूजा केलेली आहे आणि आता आपण स्वयंपाक चालू करत आहोत. आणि नारळ दक्षिणा. मटण इथं एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं असतं, पूर्ण त्याचं रक्त वगैरे स्वच्छ धुतल्यानंतरच क्वालिटी लागते. काही लोक धुवून नाही टाकत. तर बघू, गॅस विजलेला आहे. तर पहिल्यांदा आम्ही मटण शिजवून घेत आहोत. मटण शिजवून झाल्यानंतर तुम्हाला बाकीची प्रोसेस दाखवू. तर काय मटण
हा.
तर पहिल्यांदा टाकू हळद. हळद टाकून झाल्यानंतर मीठ टाकू. मोठं मीठ काही आणलेलं नाही, बारकं मीठ टाकू. टाकून घ्यायचं आणि पूर्ण असं हलवायचं. एक साईडला पाणी ठेवा गरम. आपली पिशवी आणली का रे गाडीची? पाणी ठेवलं लगेच एक साईडला गरम.
पाणी घेतो. अशा प्रकारे मटण एकदा शिजवून घ्यायचं. आता तुम्हाला बाकीची प्रोसेस ही दाखवली जाईल. आणि चूल चालू झालेली आहे, तिकडे भाकरीचं नियोजन झालेलं आहे.
तर इकडे चूल चालू झाले, भाकरीचं नियोजन.
अशा पद्धतीने शिजवलं जातं. आणि वातावरण बघा तुम्ही, आता वातावरण खूप चेंज झालेलं आहे. आमची तयारी. तर मित्रांनो, मटणाने अंगचं पाणी सोडलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ऍड करू, जेणेकरून आपल्याला सूप जास्त भेटेल. कारण यामध्ये पिवळं सूप आहे, फ्राय आहे, मसाला फ्राय, पिवळं फ्राय आणि सूप आणि मटण रस्सा, याच्यामध्ये आपल्याला एवढं सर्व बनवायचं आहे. त्यामुळं आपण पाणी जास्त प्रमाणात ऍड करणार आहोत. तर बघा आमचा किती फास्ट चहा चालू आहे आणि आम्ही आता चुलीवर चहा बनवत आहोत. बघा किती भारी जाळ लागलेला आहे. आणि हा चहा अर्ध्या तासात होईल का तयार? हा, किती मोठा जाळ चालू आहे बघा मित्रांनो. आणि तिकडं आमचं मटण शिजत आहे आणि वातावरण एकदम पावसाचं झालेलं आहे मित्रांनो.
तू बघ काय तिकडे हिडीमध्ये काय हिडीमध्ये बघ, इथं पिठाच्या हाताने नको.
तर मित्रांनो, ही हुरडा पार्टी आहे आणि हुरडा आलेला आहे माझ्याकडे भाजायला. तर तुम्ही बघा कसा सुंदर असा हुरडा आहे. आणि आता रामभाऊ शूट करतो.
हा पार्टीचा व्हिडिओ. आता हुरडा भाजत आहोत.
पहिल्यांदा हुरडा भाजून घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ मिरची टाकून घेऊ.
पहिल्यांदा हुरडा भाजून घेतलेला आहे. हे बघा, ब्लॅकवर जरा.
काय आहे? अशा पद्धतीने हुरडा आता भाजून घेत आहे मी मित्र. मला दे थोडा. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर थोडीशी हळद, एक नॉर्मली फक्त कलरसाठी.
नंतर मिरची पावडर नॉर्मली. अशा प्रकारे हुरडा झालेला आहे. आता हे पकडायला जाणार आहे का नाही आता? त्याला पूर्ण कडक बनवावं लागेल. तर आता हुरडा कडक करून घ्यावा लागेल, अजून कडक नाही झालेला.
सांग काय करतोय आपण?
हा हुरडा तयार झालेला आहे, आपण पाहू शकता
हुरडा.
हुरडा.
अजून दोन तीन भाऊ. इंस्टाला आहे का? इंस्टाला काय?
सलीम शेख पंधरा एक्केचाळीस, सलीम शेख. तर ते एवढं अजून पॉप्युलर नाही. आता शिका आपले हजार का बाराशे फॉलोअर्स झाले.
हजार म्हणजे लय झाले.
हा तेवढेच झाले, ज्यादा नाही. हे आपल्या ह्याच्यावर ज्यादा युट्यूबला. ते काय म्हणतोय, चमचे
ओ नितीन सर इकडे या.
ऐक ना भैया, चमचे देतो रिटर्न.
सगळ्यांच्या मध्ये चमचा. सगळे बसले काय आता? तुला बसायचं का? तू घ्यायची का?
मटन शिजून रेडी झालं आहे. आता ही राईसची तयारी चालू. राईस कोणता टाकायचा आहे सर?
इंद्रायणी.
इंद्रायणी राईस टाकायचा आहे.
हो, एक जिरा राईस,
जिरा राईसची तयारी चालू.
इंद्रायणी राईस. ओके, धन्यवाद.
एनर्जी ड्रिंक शीतपेय काय सर ते?
हे रेड बुल आहे.
रेड बुल. अरे वा वा वा.
इंद्रायणी राईस आता सोडत आहोत आम्ही. इंद्रायणी राईस हा सिंपल राईस असतो आणि चिकट बनवावा लागतो. इकडं मटण अजून शिजतंय, मटण खूप निबर आहे. इकडे सगळी कटिंग चालू आहे.
मटन रश्याची तयारी चालू. ची तयारी चालू.
कांदा
कांदा पेस्ट.
इथं अशा प्रकारे मटण चालू झालेलं आहे.
हळूहळू हळूहळू
हो, हळू हळू माझ्या अंगावर यायले.
मटन खरडा बनवायचा.
इधर मटन खरडा चालू हो गए.
आरामशीर, गडबड नाही, त्या अंगा उडून तेल.
आपण दोघं हात.
कंटिन्यू करू का पॉज करू?
पॉज करायचं, काढताना पॉज, काढताना कंटिन्यू. मी घाबरलो म्हटलं जाग लागला काय.
टोमॅटो,
टोमॅटो सॉस अशा प्रकारे झालेला आहे.
आलं लसूण सूपसाठी, पिवळा रस्सा, हल्दी.
रशाची तयारी चालू. जिबली मटन खरडा तयार, राईस पण तयार. तो पण टाकणार. बंद करू बाई.
अशा पद्धतीने फ्राय पण तयार. मटन फ्राय, मटन खरडा आणि मटन रस्सा आणि सूप आणि मटन रस्सा तयार.
काय काय तयार झाले ते दाखवा.
राईस तयार, कोलम राईस, मटन फ्राय, मटन खरडा.
मटन रस्सा.
परशा पाणी घे थोडं. पिवळं
आणि हे मटन सूप.
किती टाकते? हा टाक थोडं. टाक अजून. जास्त टाक टाक थोडं अजून टाक. बघ की बघतोय ना बाई, लक्ष दे ना.
घाम पुसायला दिलंय तुम्हाला आणि तुम्ही आता एवढा घाम आला.
मॅजिक मॅजिक पावडर,
काय घाम पुसतो. अशा प्रकारे चिकन झालेलं आहे. जेवतो आता लगेच.
इलायची
विलायची,
इलायची टाकलेली आहे,
शाजिरी,
दालचिनी.
दालचिनी, मटन सूप.
चला पिवळं सूप घ्या.
आर एक बाद हल्दी, आरामशीर टाका.
पिवळं झालं काय?
पिवळं सूप तयार.
पाणी घे, अर्धे बाटली घे.
सारखा मामू बाजूला. पिस नाहीत नाही ह्याच्यात.
बस के.
तुम्ही घ्या हो, मी खातच नाही तर. ते काय मीठ आहे का?
नमक.
पुदिना आणि कोथमीर. आणि अशा प्रकारे छानपैकी आमचा मटन सूप रेडी झालेला आहे. इकडं रस्सा रस्सा अजून होतोय, रस्सा झालेला नाही. बाकीचे सगळे आयटम झालेले आहेत. कोथिंबीर बस झालं.
हा ताट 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 घ्या.
तर मित्रांनो आम्ही थोडं नाश्ता करत आहोत.
जेवण आता, नाश्ता नाही आता जेवण.
मटन मटन वा वा, हे घे ना मटन सगळ्यांना. हे बघा मित्र हो, कसं मटन शिजलं आहे, एकदम स्मूथ, जबरदस्त.
एक आणायला एक जेवले तुम्ही?
हा पीस बघा हाताने तुटत आहे, बघा
जेवण जेवलाय तुला का?
खतरनाक. मग कसं वाटतंय
एक नंबर, एक नंबर.
तुम्हाला?
हा आहे परतीचा प्रवास.
अशा प्रकारे आमचा स्वयंपाक एंड झाला. प्लीज शेअर करा. आणि हे मंदिर नवीनच मूर्ती स्थापना झालेली आहे खंडोबा महाराजांची.
काळजात ओढ तुझी लागली, पाहून तुला नजर माझी भाळली.
झालं एंड.